शेतकरी मित्रांनो, शेती करणं कठीण आहे, पण त्यातल्या त्यात जर तुम्ही हॉर्टिकल्चर म्हणजेच फळभाजी शेती करत असाल तर ही कठीण आहे आणि काळाची गरज आहे. पण हॉर्टिकल्चर शेतीमध्ये जर तुमचं नियोजन फसलं तर त्याचा थेट परिणाम तुमच्या पिकावर होत असतो. मिरची असेल, टोमॅटो असेल, द्राक्ष असेल आणि भाजीपाला पीक आहे, तर ही फक्त ट्रायलसाठी नाही, ही पिकं घेत असताना जीव झोकून काम करावं लागतं. कारण ही पिकं दर्जेदार तुम्ही पिकवली तर बाजारभाव देखील दर्जेदार तुम्हाला मिळतो. आणि विशेष म्हणजे हवामानामधील बदल, कीड रोग समस्या आल्या आणि बाजारामध्ये दर्जेदार मालालाच जास्त प्रमाणे मागणी असते, त्यामुळे अंदाजावर पिकं करायची नाही. म्हणूनच हॉर्टिकल्चर शेती करणारे शेतकरी कोणत्या कंपनीकडे जात नाही, तर ते निवडतात फळभाजी तज्ज्ञ म्हणजेच हॉर्टिकल्चर स्पेशालिस्ट यांच्याकडे जातात. मग हे कोणतं आहे तर ते आहेत jivagro. म्हणूनच jivagro ही एक कंपनी हे काही सर्वसामान्य ॲग्रोकेमिकल कंपनी नसून खास फळभाजी शेती करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी तयार झालेली आहे. jivagro तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे आर्मचुरा अल्टिमियर हे जबरदस्त फळ आणि भाजीपाला पिकासाठी जबरदस्त उत्पादन, हे मानव आणि पर्यावरणासाठी सुरक्षित आहे आणि शेतीसाठी प्रत्येक तज्ज्ञ मार्गदर्शन हे jivagro उद्दिष्ट आहे. आता लक्षात घ्या, jivagro काय करताय, लागवड ते काढणीपर्यंत प्रत्येक तज्ज्ञाचं मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतं. कीड आणि रोग यावर संपूर्ण उत्पादन तर तुम्हाला मिळतात, पण संपूर्ण हंगामासाठी देखील मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न करते. शेतकरी मित्रांनो, तुमचं पीक आणि तुमच्या शेतीसाठी तयार केलेले जे सोल्युशन आहे तर ते आहे jivagro. तुम्हाला तुमच्या शेतीमध्ये जे काही फळभाजी पीक करायचं आहे तर हे करत असताना अंदाज बांधणं सोडून द्या आणि गंभीर होऊन देखील विचार करू नका. म्हणून शेतकरी मित्रांनो, फळभाजी शेती करत असताना ज्या कंपनीला तुमच्या अडचणी समजतात, तुमची उद्दिष्ट समजतात, त्याच कंपनीला साथ नक्की द्या. तर ती कोणती कंपनी आहे तर ती आहे jivagro horticare specialist, तुमच्या फळभाजी पिकांचा तज्ज्ञ.